Tasgaon नगर परिषद निवडणूक 5 दिवसांच्या शांततेनंतर उमेदवारींना गती. सहाव्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी 2 तर नगरसेवक पदासाठी 9 अर्ज दाखल, असे एकूण 11 अर्ज दाखल. तासगाव नगर परिषद निवडणुकीत सलग 5 दिवस अर्ज दाखल न झाल्यानंतर आज निवडणूक कार्यालयात उमेदवारांची धावपळ वाढल्याचं दिसून आलं. 15 नोव्हेंबरला सकाळपासून अर्ज प्रक्रिया सुरू झाली आणि एकूण 11 अर्ज नोंदवले गेले. नगराध्यक्ष पदासाठी 2 अर्ज, नगरसेवक पदासाठी 9 अर्ज. अर्जाची शून्य संख्या असल्यानं काही दिवसांपासून शहरात राजकीय चर्चा रंगल्या होत्या. मात्र आज उमेदवारांच्या वाढलेल्या हालचालींमुळे निवडणुकीचं वातावरण पुन्हा तापलंय. सोमवार हा अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्यानं प्रशासनाने उमेदवारांना सूचित केलंय की शेवटच्या दिवशी होणारी गर्दी टाळण्यासाठी व उमेदवारी अर्ज भरताना शेवटच्या दिवशी होणारी धावपळ कमी करण्यासाठी रविवारीच अर्ज सादर करावे, असे निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अतुल पाटोळे यांनी सांगितलं. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
तासगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी सदस्यपदासाठी एकूण 9 तसेच थेट नगराध्यक्ष पदासाठी एकूण 2 नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल झालेले आहेत. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी उद्या रविवारसुद्धा सकाळी 11 ते 3 या वेळेमध्ये कामकाज सुरू राहणार आहे. तसेच दिनांक 17 नोव्हेंबर 2025 ही नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची अंतिम तारीख आहे. सर्व इच्छुक उमेदवार यांना असे आवाहन आहे की त्यांनी शेवटच्या दिवसाची वाट न बघता उद्या आपले नामनिर्देशन पत्र दाखल करावे, जेणेकरून शेवटच्या दिवशी जी गडबड होते, घाई होते, ती त्यांना टाळता येईल. 17 नोव्हेंबर 2025 ही नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची शेवटची तारीख असून त्या दिवशी सकाळी 11 ते 3 या वेळामध्ये नामनिर्देशन पत्रे स्वीकारण्यात येतील. नामनिर्देशन पत्रे ऑनलाईन दाखल करताना येणाऱ्या अडचणी विचारात घेता माननीय राज्य निवडणूक आयोगाने ऑफलाईन म्हणजे पारंपरिक पद्धतीनं नामनिर्देशन पत्र भरून तसेच शपथपत्र भरून ते नोटरी करून दाखल करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या इच्छुक उमेदवारांना ऑफलाईन नामनिर्देशन पत्र प्राप्त करून घ्यायचे आहेत त्यांनी नगरपालिकेतून त्याची कॉपी प्राप्त करून घ्यावी व ती भरून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दिनांक 17 नोव्हेंबर 25 रोजी दुपारी 3 वाजेपूर्वी दाखल करावी.